नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की टमाटरला आपल्या घरी कसं उगवायचं असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये याचे Care Tips सांगणार आहे की याची काळजी कशी घ्यायची असते झाडाची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक कमेंट बॉक्स, डिस्क्रिप्शन वगैरेमध्ये पण टाकून देईल आणि व्हिडिओच्या शेवटमध्ये एंड स्क्रीनवरही तुम्हाला मिळून जाईल, तर त्या व्हिडिओला तुम्ही तिथून पाहू शकता, अजून डिटेलमध्ये शिकू शकता की टमाट्याला घरच्या घरी कसं उगवायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपण याला सीड्स म्हणजे बिया कोणत्या सीझनमध्ये लावायचं असते ते बघू. तर याला ऑक्टोबरमध्ये याला उगवण्याचा बेस्ट सीझन आहे. समजा ऑक्टोबर नाही तर तुम्ही ऑक्टोबर ते फ फरवरी जे आहे, जसं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर हे जे आता मधातले महिने आहे इथे पण तुम्ही बिया लावू शकता. हा मित्रांनो पहिला पॉईंट होता. आता दुसरा पॉईंट आहे की याला टेम्परेचर किती लागते. याला अठरा ते तीस डिग्रीचं टेम्परेचर लागते. पस्तीसच्या वर टेम्परेचर गेलं तर फ्लावर ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम होते, थोडंसं काळजी घ्यावं लागेल, शेड वगैरेमध्ये ठेवावं लागेल. अजून बारा डिग्री सेल्सिअसच्या खाली टेम्परेचर गेलं तर झाडाची वाढ थोडी स्लो होऊन जाते, म्हणजे खूपच हळूहळू उगते झाड, तर त्याची पण थोडीशी काळजी आपल्याला घ्यावं लागते. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो सनलाईटचा. तर सहा ते आठ तासाचं याला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, डायरेक्ट सनलाईट चांगल्यानी मिळायला पाहिजे. चौथा पॉईंट आहे मित्रांनो आता पाण्याचा, वॉटरिंगचा. तर जे उन्हाळा असतो मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्हाला रोज पाणी टाकायचं आहे झाडाला. अजून हिवाळा म्हणजे विंटर्समध्ये तुम्हाला दोन ते तीन दिवसात पाणी तुमच्या टमाटरच्या झाडाला टाकायचं. आता मित्रांनो पाचवा पॉईंट आहे की खूप जास्त ज्याच्यात नायट्रोजन असते त्या खतांमध्ये ते तुम्हाला नाही वापरायला पाहिजे. याने तुमचं जे फुलं असतात ते थोडे कमी होऊन जातात, पानवची अजून झाडाचीच वाढ खूप होत राहते. तर खूप जास्त नायट्रोजन ज्या खतांमध्ये असते ते फर्टिलायझर्स तुम्हाला वापरायला नाही पाहिजे, स्पेशली इनऑर्गॅनिक फर्टिलायझर्स. कारण मित्रांनो आपण घरच्या घरी उगवत आहे तर आपल्याला ऑर्गॅनिक खतच वापरायला पाहिजे, रासायनिक खतं नाही वापरायला पाहिजे. हा सहावा खताबद्दलचा पॉईंट होता आणि सातवा आहे नीम ऑइलचा स्प्रे, याला पण समोर डिटेलमध्ये सांगेल. आठवा आहे मित्रांनो की साठ ते ऐंशी दिवसातच तुम्हाला झाडावर हार्वेस्ट मिळून जाईल, म्हणजे तुम्हाला झाडापासनं टमाटर लागायला सुरुवात होऊन जाईल. कुंड्यांमध्ये लावलं असेल मित्रांनो तुम्ही टमाटरच्या झाडांना तर दोन ते तीन दिवसात तुम्हाला त्या कुंड्यांना रोटेट करायला पाहिजे, ज्या डायरेक्शनमध्ये सूर्यप्रकाश येते, यांनी सगळ्या भागांकडे ऊन लागेल आणि झाडाची वाढ खूप चांगली होईल. दहावा पॉईंट आहे मित्रांनो की रात्रीच्या वेळेस तुम्हाला जे पानं असतात टमाटरच्या झाडाचे त्याला ओलं नाही करायला पाहिजे आणि फंगल इश्यूज होतात. अकरावा पॉईंट आहे मित्रांनो की जी पॉटिंग मिक्स बनवाल झाडाची त्याच्यातमध्ये तुम्हाला रेती टाकायचं आहे, रेतीने खूप चांगली वेल ड्रेन सॉईल बनते. बारावा पॉईंट आहे मित्रांनो स्टिक वगैरेनी सपोर्ट करायचं असते तुम्हाला झाडाला. तेरावा पॉईंट आहे प्रुनिंग टिप्स. याला जे येल्लो ड्राय लीफ असतात मित्रांनो ते सगळे तुम्हाला हटवत राहायचं आहे. डेड ब्रांचेस अजून खाली जे टच होत आहे पानं मातीला त्याला पण हटवायला पाहिजे आणि फंगलचा प्रॉब्लेम नाही, फंगल इन्फेक्शन झाडाला होत नाही.
मग चौदावा पॉईंट आहे की फ्लावर ड्रॉपची जी प्रॉब्लेम आहे ही कशामुळे होते? खूप जास्त उन्हामुळे होते, इरेग्युलर वॉटरिंगमुळे होते किंवा न्यूट्री न्यूट्रिएंट्स डेफिशियन्सीनी होते. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खतं जे मी समोर सांगेल ते टाकाल तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये समजा तुम्ही झाड लावलं असेल तर मग त्याला शेडचा वापर करा. अजून इरेग्युलर वॉटरिंगसाठी जे मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये पाणी कसं कोणत्या सीझनमध्ये टाकायचं आहे त्याच्यानुसार पाणी टाका. अजून सकाळी सकाळी तुमच्या झाडाला तुम्हाला थोडंसं असं शेक करायचं आहे, यानी जेव्हा फुलं लागतात झाडाला तेव्हा असं शेकिंग करायचं आहे, यानी हँड पॉलिनेशन होईल. अजून जे टमाटर आहे ते झाडाला लागतील. पंधराव्या नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे फर्टिलायझरचा, खतांचा. तर दहा ते बारा दिवसात मित्रांनो तुम्हाला कोणतेही खत टाकायचं आहे. वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत, किचन वेस्ट कंपोस्ट किंवा जे शेणखत असते ते टाकायला पाहिजे. चॅनलवर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे हे घरच्या घरी कसं तयार करायचं, अजून आपल्या झाडांमध्ये कसं वापरायचं. खूप ऑर्गॅनिक असते मित्रांनो, फार छान असते. किचन वेस्ट कंपोस्टचाही व्हिडिओ नक्की पाहाल आणि शेणखताचा अजून गांडूळ खताचाही व्हिडिओ नक्की पाहाल. अँड स्क्रीनवर सगळे व्हिडिओज टाकून देईल. अजून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या व्हिडिओची लिंक आहे किंवा चॅनलला व्हिजिट करूनही कोणता जो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे तो तुम्ही नक्की पाहू शकता. लिक्विड फर्टिलायझर पण तुम्हाला टाकायला पाहिजे दहा दिवसातनं एकदा, याच्यावरही चॅनलवर व्हिडिओ आहे. मग फ्रूट डेव्हलपमेंटसाठी मित्रांनो पोटॅशियमचे जे फर्टिलायझर असतात ते टाकू शकता किंवा जे वूड ॲश आहे, लकडीची राख जी असते ती टाका, यांनी पण झाडाला खूप सारे न्यूट्रिएंट्स मिळून जातील. आता मित्रांनो कॅल्शियमचा पॉईंट आहे. तर कॅल्शियम समजा तुम्ही अंडा वगैरे खात असाल तर तुम्ही अंड्याचं जे एगशेल्स आहे ते झाडाला क्रश करून टाकू शकता. जसं मी अंडा वगैरे खात नाही मित्रांनो, तर मी काय वापरतो झाडांमध्ये, मी चॉक जो असतो मित्रांनो तो वापरतो, अजून चुना वापरतो. तर चॉक जे आहे दोन तीन चॉक तुम्हाला कुंड्यामध्ये लावलं असेल डायरेक्टली ते झाडामध्ये खोचून द्यायचे आहे चॉक. आणि समजा चुना वगैरे असेल तर दोन तीन चमचे तुम्हाला चांगल्यानी तुमच्या पॉट किंवा जमीनमध्ये लावलं आहे तिथे स्प्रिंकल करून द्यायचं आहे. हे चुना अजून चॉकने पण खूप चांगलं कॅल्शियम मिळेल झाडाला. अजून याची वाढ वाढ खूप होईल, अजून याला खूप जास्त टमाटे लागतील आणि चांगले टमाटे लागतील. म्हणजे जे टमाट्याची ग्रोथ आहे, जी टेस्ट वगैरे चांगली येण्यासाठी कॅल्शियम वापरले जाते. सिक्स्टीन नंबरचा जो पॉईंट आहे पेस्ट कंट्रोलचा आहे. तर पेस्ट याला एफिड्स लागतात, व्हाईट फ्लायज लागतात, लीफ मायनर्स लागतात, अजून याला खूप सारे किडे पण लागत असतात, मिली बग्स, ब्लॅक बग्स वगैरे. त्याच्यासाठी नीम ऑइलचा, कडुलिंबाच्या पानाचा स्प जो तेल आहे त्याचा स्प्रे करायचा आहे. तुम्हाला तीन ते पाच एम एल पर लिटर टाकायचं आहे. अजून हे तुम्हाला सात ते दहा दिवसात स्प्रे करायचं आहे. कडुलिंबाचं तेल म्हणजेच नीम ऑइल, याच्यावर मी लवकरच व्हिडिओ आणणार चॅनलवर की हे घरच्या घरी कसं तयार करायचं झाडांसाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सोप किंवा डिटर्जंट वॉटरसाठी काय करायचं आहे, एक चमचा कोणतेही डिटर्जंट तुम्हाला घ्यायचा आहे, जे वॉशिंग सोडा असतो तो अजून एक लिटरमध्ये टाकायचा आहे, त्याला चांगल्याने मिक्स करायचं आणि झाडावर चांगल्याने फवारणी करून द्यायची आणि सगळे किडे मरून जातील. अजून किंवा तुळशीच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं होतं की पेस्ट कंट्रोल कसं करायचं, तर त्याही व्हिडिओमध्ये जे मी सांगितलेलं आहे सोल्युशन ते पण झाडावर तुम्ही स्प्रे करू शकता. अजून ज्याही फांदीला खूप जास्त किडे लागले असतील ती फांदी तुम्हाला झाडापासून हटवून द्यायची आणि जो स्प्रे आहे अर्ली मॉर्निंग म्हणजे एकदम सकाळी किंवा तुम्हाला इव्हनिंगमध्ये एकदम संध्याकाळी स्प्रे करायचा आहे. आता सतरावा पॉईंट आहे डिसीजबद्दल. लीफ कर्ल वगैरे लागते मित्रांनो, फंगल इन्फेक्शन होते, त्याच्यासाठी काही नाही करायचं आहे. रात्री तुम्हाला झाडाचे पानं ओले नाही ठेवायचे, अजून झाडं लावताना त्याच्यामध्ये प्रॉपर स्पेसिंग ठेवायची आहे. अठराव्या नंबरवर आहे मित्रांनो सीजनल Care Tips. तर जेव्हा पण मित्रांनो समर्स असेल, उन्हाळा असेल तेव्हा मल्चिंग करायचं आहे, शेड एरियामध्ये ठेवायचं आहे, वॉटर रेग्युलर द्यायचं आहे. मग जेव्हा पावसाळा असणार तेव्हा हेवी रेनपासनं प्रोटेक्ट करायचं आहे, पॉट्सच्या खाली थोडे विटा ठेवायचं आहे, हाईट वरती वाढवायचं आहे आणि फंगल इन्फेक्शन कंट्रोल करायचं आहे. अजून जेव्हा हिवाळा राहील तेव्हा थोडंसं याचं वॉ पाणी वगैरे झाडाला कमी टाकायचं आहे आणि स्लो ग्रोथ राहील पण चांगल्याने उगणार. हार्वेस्ट जेव्हा टमाटर चांगल्याने लाल होऊन जातील तेव्हा त्यांचा हार्वेस्ट करून घ्याल मित्रांनो. अजून झाड जेव्हा खूप कमी प्रोडक्शन देत असेल तेव्हा त्या झाडाला काढून नवीन झाड लावाल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमच्या झाडाची काळजी घ्यायची आहे डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं.
व्हिडिओ व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, झाडासंबंधित काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात तर तुम्ही गार्डनिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. ते व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही तुम्हाला विचारायचं असलं त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता.
आता स्क्रीनवर मित्रांनो व्हिडिओ येत असतील त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. खतांचेही व्हिडिओ येत असतील. अजून टमाटरच्या झाडाला घरी कसं उगवायचं त्याचाही व्हिडिओ आत्ता स्क्रीनवर येत असेल, त्याला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. अजून Instagram Facebook वर फॉलो नक्की करा. धन्यवाद.